नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आगामी तलाठी भरतीची जाहिरात लवकरात लवकर येऊ शकते. अर्थात ही प्रक्रिया सप्टेंबरनंतर सुरू होईल, मग ती दोन हजार पंचवीसमध्ये होईल किंवा दो दोन हजार सव्वीसमध्ये होईल. पण आपण जी तयारी करणारे विद्यार्थी आहोत, ज्यांचं स्वप्न आहे की आपण कुठेतरी नोकरीला लवकरात लवकर लागलं पाहिजे, तर त्यांसाठी आपण आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा चॅनलवर वेगवेगळे तलाठी भरतीसाठीचे लाईव्ह सेशन्स घेत असतो, ज्याच्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, यांचा अभ्यास आपण तर करतच असतो. त्याचबरोबर तलाठी भरतीसाठी आवश्यक कागदपत्र, पात्रता काय असते याबद्दलची माहिती मी सुमा तुमच्यासमोर ती देतच असतो. आज हीच माहिती देण्यासाठी की तलाठी भरतीसाठी उमेदवारांची वयोमर्यादा नक्की काय आहे आणि काय सांगितलेलं आहे, कोणकोणत्या कोण विद्यार्थी ती परीक्षा देऊ शकतात, वयाच्या कोणत्या टप्प्यापर्यंत ते देऊ शकतात. विशेष करून अनेक गृहिणी हे विचारत असतात की सर आमचं एवढं वय आहे तर आम्ही ही परीक्षा देऊ शकतो का? तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या सेशनमध्ये आपण घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळं तुम्ही कोणत्या गटात आहात, खुल्या प्रवर्गात आहात, मागासवर्गीय आहात, ओबीसीमध्ये आहात, तर त्याविषयीची आज आपण माहिती घेऊ. तत्पूर्वी ही वयोमर्यादा काय आहे हे समजून घेण्याच्या आधी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तलाठी भरतीला फोकस करून आपल्याजवळ ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे. मी पुन्हा रिपीट करतोय, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, ज्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, अंकगणित बुद्धिमत्ता आहे आणि सामान्य ज्ञान. जो सिलेबस आपल्याला आहे तो सगळा सिलेबस आहे आणि याची फी केवळ आणि केवळ नऊशे नव्याण्णव रुपये इतकी याची फी आहे. ह्या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे? अभ्यासक्रमाला अनुसरूनच परीक्षेच्या दृष्टीनं आपण सगळा सिलेबस कव्हर करून घेत असतो. पी डी एफ स्वरूपात आम्ही तुम्हाला नोट्स उपलब्ध करून देत असतो. अनलिमिटेड टाईम हा वॉच टाईम तुम्हाला उपलब्ध होईल आणि टेस्ट सिरीजसुद्धा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. याबद्दल तुमच्या मनात काही शंका, प्रश्न असतील आणि तुम्हाला काय प्र विचारायचं असेल तर तुमच्यासाठी दोन संपर्क क्रमांक आहेत. ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा एक नंबर आहे. दुसरा नंबर आहे पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन. या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुमच्या मनात काय प्रश्न आहेत ते तुम्ही विचारू शकता. चला आता आपण आपल्या मूळ मुद्द्यापाशी येऊयात की वयोमर्यादा काय. बघा, तसे जी मागची जाहिरात आलेली होती त्या जाहिरातीला अनुसरून मी हे बोलतोय. बघा, खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी, मग ते मेल असू देत किंवा फिमेल असू देत, यांच्यासाठी काय सांगितलेली आहे, किमान वय त्यांचं किती वर्ष असलं पाहिजे, अठरा वर्षापेक्षा कमी नसावं आणि अडतीसपेक्षा जास्त नसावं. म्हणजे अठरा तुमचं पूर्ण झालं पाहिजे आणि तुम्ही मॅक्झिमम अडतीसव्या वर्षापर्यंत परीक्षा देऊ शकता तलाठी भरतीची, बरोबर आहे. ती मुला पुरुषांसाठी सुद्धा आणि स्त्रीसाठी सुद्धा. पुढं बघूयात आपण, पुढं त्यांनी सांगितलेलं आहे मागासवर्गीय उमेदवारांसाठी काय सांगितलेलं आहे? मागासवर्गीय उमेदवारांसाठी सांगितलेलं आहे अठरा वर्षापेक्षा कमी नको आणि त्रेचाळीस वर्षापेक्षा काय नको, जास्त नको. हा त्यातला महत्त्वाचा घटक त्यांनी सांगितलेला आहे. म्हणजेच काय, खुल्या प्रवर्गासाठी कमीत कमी अठरा म्हणजे अठरा असावं आणि अडतीसपेक्षा जास्त नसावं आणि मागासवर्गीय घटकांसाठी वयवर्ष किती सांगितलेले आहे, त्रेचाळीस सांगितलेले आहे. त्याचबरोबर आता तिसरा घटक आपण पाहूयात, ज्यामध्ये पदवीधारक अंशकालिक उमेदवारांसाठी त्यांनी सांगितलेलं आहे कमाल वयोमर्यादा ही पंचावन्न वर्ष राहील. किती सांगितलेली आहे? पंचावन्न वर्षापर्यंत ते देऊ शकतात पदवीधारक अंशकालिक. त्याचबरोबर चौथा घटक सांगितलेला आहे स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित जे पाल्य असतील, सन दोन हजार एक्क्याण्णवच्या जनगणना कर्मचारी व सन एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर निवडणूक कर्मचारी म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे, स्वातंत्र्य सैनिकांचे जे नामनिर्देशित पाल्य आहेत यांच्यासाठी सांगितलेलं आहे. या घटकातील बघा काय म्हणतायत, मध्ये निर्देशानुसार कमाल वयोमर्यादा किती राहील, पंचेचाळीस असेल आणि या घटकातील मागासवर्गीय उमेदवारांसाठी सुद्धा किती असेल, पंचेचाळीस असेल. म्हणजे हे तीन घटक जे सांगितले, स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य, दुसरं एक्क्याण्णवची जनगणनेचे कर्मचारी आणि चौऱ्याण्णव नंतर निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी सांगितलेलं आहे जास्तीत जास्त पंचेचाळीस मध्ये खुल्या प्रवर्गातील असू देत किंवा मागासवर्गीय घटकातील असू देत. जसं इथं त्यांनी मागासवर्गीय घटकांसाठी किती सांगितलेलं आहे, त्रेचाळीस, परंतु जर तुम्ही ह्या याच्यात येत असाल तर तुम्हाला वाढीव अजून दोन वर्ष मिळतात. त्याचबरोबर खेळाडूंसाठी हे फार महत्त्वाचं आहे. खेळाडूंसाठी काय म्हणलेले पहा, ह्या जे तरतुदी आहेत शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागातल्या ज्या तरतुदीनुसार खेळाडूंची गुणवत्ता व पात्रता विचार घेऊन सदर पदासाठी असलेल्या विहित वयोमर्यादेत पाच वर्ष वयापर्यंत वयाची अट शिथिल करण्यात येईल आणि ती उच्चतम किती राहील, त्रेचाळीस. म्हणजे जर एखादा मुलगा खुल्या प्रवर्गातील आहे असं आपण गृहीत धरू, काय खुल्या प्रवर्गातील आहे आणि याला मॅक्झिमम किती वयोमर्यादा आहे, अडतीस, परंतु तो खेळाडू आहे तर त्याला पाच वर्ष शिथिलता मिळेल. मग ही शिथिलता किती होईल, त्रेचाळीस पर्यंत जाईल. आणि मागासवर्गीयांचं सांगितलेलं जास्तीत जास्त त्रेचाळीस आणि एखादा एखादा जर खेळाडू मागासवर्ग प्रवर्गातील आहे त्याला पाच वर्ष हित मिळणार नाही, कारण की ते म्हणलेलं आहे तथापि उच्चतम वयोमर्यादा किती राहील, त्रेचाळीस राहील. बरोबर आहे ना, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, जे दिव्यांग बंधू भगिनी आहेत यांच्यासाठी काय सांगितलेलं आहे, जो निर्णय आहे त्यातील तरतुदीनुसार उच्चतम वयोमर्यादा सरसकट किती असेल, पंचेचाळीस इतके असेल, मेल असो नाही तर फिमेल असू देत. तथापि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, दिव्यांग प्रवे प्रवर्गातील उमेदवाराचे किमान दिव्यांगत्वाचे प्रमाण चाळीस टक्के असल्याचे स्थायी वैद्यकीय मंडळाचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे.
त्या प्रमाणपत्राशिवाय तुम्हाला ह्या वाढीव वयोमर्यादेचा फायदा घेता येणार नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच त्याची निवड झाल्यानंतर नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी शासनाने नियुक्त केलेल्या तज्ज्ञ वैद्यकीय मंडळानं तो संबंधित उमेदवार पदावर काम करू शकत असेल असे प्रमाणपत्र दिल्यानंतर त्याची नियुक्ती अंतिम मानली जाईल. नुसतं प्रमाणपत्र असून चालणार नाही, तुमच्या नियुक्तीच्या वेळेस वैद्यकीय तज्ज्ञ वैद्यकीय मंडळाने तसं सर्टिफिकेट द्यावे दिलं पाहिजे. आता पहा, अजून पुढे दोन घटक आहेत जे आपण म्हणतोय प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त उमेदवार. बऱ्याच लोकांजवळ प्रकल्पग्रस्ताचे दाखले आहेत. तुम्ही किल्लारीमध्ये त्या आजूबाजूच्या परिसरात पाहिले तर भूकंपग्रस्ताचे दाखले आहेत. यांच्यासाठी काय आहे सांगितलं. कमाल वयोमर्यादा किती सांगितली? पंचेचाळीस वर्ष इतकी सांगितलेली आहे. सदर वयो वयोमर्यादा सरसकट शिथिल केलेली असल्याने मागासवर्गीय प्रकल्प प्रकल्पग्रस्त भूपंक भूकंपग्रस्त उमेदवारांची सुद्धा कमाल वयोमर्यादा किती राहील? पंचेचाळीस. म्हणजे तुम्ही खुल्या प्रवर्गातील असा, मागासवर्गीय प्रवर्गातील असा, सरसकट किती केलेली आहे? पंचेचाळीस केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं, माजी सैनिक उमेदवारांसाठी काय म्हणलेलं आहे? जी तरतूद दोन हजार दहा मधली तरतुदीनुसार माजी सैनिकांसाठी विहित वयोमर्यादेतील सूट ही सदर उमेदवारांच्या सशस्त्र दलात असलेल्या सेवा इतका कालावधी अधिक तीन वर्षे इतकी राहील. तसेच दिव्यांग माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा किती राहील? पंचेचाळीस इतकी राहील. म्हणजे ह्यांनी आपल्याला आठ वेगवेगळे घटक सांगितलेत. खुला प्रवर्ग असेल, मागासवर्गीय उमेदवारांचा प्रवर्ग असेल किंवा आपण म्हणतोय पदवी धारक अंशकालिक उमेदवार, स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य असतील, एक्क्याण्णवच्या जनगणनेचे कर्मचारी आणि चौण्या चौऱ्याण्णव नंतर निवडणूक कर्मचारी, बरोबर, खेळाडू आहेत, दिव्यांग आहेत, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि माजी सैनिक यांच्याबद्दल आपण ही मित्रांनो माहिती पाहिलेली असेल. जर तुम्हाला वाटत असेल ही माहिती फार महत्त्वाची आहे तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा. जर तुम्ही अजून आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी आपण वारंवार भेटत राहू. थांबूयात, धन्यवाद.